प्रत्येक प्रवास सांगतो एक वेगळी रहस्यमय कहाणी. प्रवासामागचं रहस्य उलगडायला तयार आहात का तुम्ही? स्वागत आहे Travel Kida रहस्यमयी अनुभव मध्ये.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर तुम्हाला एक ना अ, मी अ, किस्सा सांगणार आज. बरेच दिवसांनी व्हिडिओवरती येतोय, तर तुम्हाला एक ना किस्सा सांगणार आहे. अ, म्हणजे तो आमच्या अ, कॉलेजच्या बाबतीत नाही, एक दुसऱ्या अ, मुलांच्या बाबतीत जो घडला होता तो किस्सा मी तुम्हाला सांगणार आहे. अ, तो म्हणजे अ, एक आमचा एक दुसरा ग्रुप होता. तर ते ग्रुपमधले अ, काही मुलांनी असं ठरवलं की आपण ट्रेकला जायचं. तर ट्रेकला अ, किल्ला वगैरे सगळा अ, ठरला, पूर्ण सगळी तयारी झाली. अ, तर एक दहा बारा दहा बारा अशी लोकं होती त्या ट्रेकमध्ये, म्हणजे मुलं होती सगळे. तर ट्रेक ठरला, सगळे अ, निघाले, बॅग बिग सगळे पॅक झाले. अ, फक्त काय होतं की अ, त्या ट्रेकसाठी म्हणजे रात्री तिथे राहायचं होतं त्या ट्र ह्याच्यावरती, त्या किल्ल्यावरती. त्या किल्ल्याचं नाव मी सांगू शकत नाही आहे या पॉडकास्टमध्ये. तर त्या किल्ल्यावरती राहायचं होतं. त्यामध्ये एक जण जो होता तो नवीन होता, म्हणजे तो एक्साइटमेंट म्हणून तो आला होता की बाबा काय आहे नवीन, चला सगळेजण तयार झालेत, तर म्हटलं चला जायचं म्हणून. तर मग तो आला. मग हे संध्याकाळी चार पाचच्या दरम्यान वगैरे असे अ, किल्ला अ, चढण्यास सुरुवात केली त्यांनी. आणि सुरुवात केल्याच्या नंतर अ, ते साधारणतः सात वाजेपर्यंत वगैरे किल्ल्यावरती पोचले. थोडासा निसरडा अ, रस्ता होता. तर ते पोचले आणि पोचल्याच्या नंतर तिथे त्यांनी अ, तिथे एक वरती छोटंसं मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये त्यांनी स्टे करण्याचं ठरवलं. मग ते सगळं अ, त्यांनी घेऊन गेले होते जेवण बिवण सगळं. मग ते मॅगी बिगी सगळं केलं त्यांनी, जेवले. आता म्हटले अ, काय करूया आपण, आराम करूया आणि सकाळी पूर्ण अ, पूर्ण किल्ला आहे तो, गड आहे तो फिरूया. अ, तर असं थोडंसं होतं. मग सगळेजण झोपले आणि अ, झोपल्याच्या नंतर एक साधारणतः एकच्या सुमारास तो जो नवीन मुलगा होता ना, तो जोरजोरात किंचाळत उठला. किंचाळत उठल्याच्या नंतर सगळेजण जा म्हणजे जागे झाले की बाबा अरे काय झालं, एवढा काय तू किंचाळतोयस किंवा काय. तर तो म्हणायला लागला की कुणीतरी माझे पाय खेचले आणि मला असं ओढून नेत होता. तर सगळेजण शॉकमध्ये की नाही तुला भास झाला असेल, असं काय असतं नाही का, हे ते तू पहिल्यांदाच आलास, नवीन जागेवरती असल्यामुळे तुला असं सगळं भास झाला असेल. तर तो म्हणला नाही नाही माझे पाय खेचले, एकदम असा तांडव करायला लागला. मग सगळ्यांनी त्याला शांत केलं, बाबा झोप नाही का. मग असं म्हणजे असं मध्यभागी वगैरे असं तो झोपला आणि मग सकाळ झाली. मग हे सकाळी म्हटलं चला तयार होऊया आपण आणि गड आपण सर करूया.
तर अ, काय झालं होतं की त्या गडावरती एक छोटासा तलाव होता. त्या तलावावरती भरपूर सारी गर्दी जमली होती, पोलीस वगैरे पण आले होते. तर अ, सगळी गर्दी जमली होती. म्हटलं काय झालं म्हणजे नाही का, हे सगळेजण डोकावून पाहायला गेले म्हणजे काय एक्झॅक्टली ते गर्दी का जमली आहे. तर मग अ, तिथे म्हणजे दोन मुलं आहेत ना, ती आंघोळीसाठी गेली असताना ती डुबली त्याच्यामध्ये, म्हणजे मेली त्याच्यामध्ये. तर मग हे अ, हे सगळं बघितलं ह्या ग्रुपनी, ग्रुपवाल्यांनी पण बघितलं सगळं की असं असं ती मुलं तिथे अ, मेलेली आहेत म्हणून. तर मग अ, हा मुलगा एकदम नाही का तांडव करायला लागला इकडे, एकदम चिडचिड चिडचिड करायला लागला. अरे तुमच्यासोबत यायलाच नको पाहिजे होतं, असं तसं नाही का, म्हणजे की खूप तांडव करायला लागला की मी तुमच्यासोबत येणारच नाही, असं नाही तसं नाही, असं असतं तर मी कधी आलोच नसतो हे ते. तर त्यातल्या ग्रुपमधला एक जण पोरगा म्हटला, अरे तू का एवढं असं अ, चिडचिड आणि का असं हे करतोय, आता झालं ते कालचं रात्रीचा किस्सा झाला झालं सगळं. तर तो म्हणला, अ, तुम्हाला माहिती आहे का? म्हटलं काय, म्हणजे तू चिडचिड का करतोयस? मला जे रात्री ओढत नेत होते ना, ती हीच दोन पोरं होती. बाप रे, सगळ्यांची अशी बोलती बंद. तो म्हणतो मी आता परत इकडे येणारच नाही असं तसं. तर हा होता किस्सा. तर असेच अनुभव सांगणारे आपले अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत. Travel Kida, भयानक कथा किंवा रहस्यमयी अनुभव. तर बरेच दिवसांनी अ, विचार करत होतो की काय एक्झॅक्टली नवीन करायचं. तर हे अनेक असे व्हिडिओ येणारच आहेत, पुन्हा ट्रॅव्हलचे सुद्धा येणार आहेत आणि असे पॉडकास्ट सांगणारे सुद्धा व्हिडिओ येणार आहेत. तर मित्रांनो, हे जे मी आता काय सांगितलं ते काही अनुभवातून आलेलं आहे, कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धा पसरवण्यासाठी वगैरे अ, हा व्हिडिओ नाही आहे. जे ज्यांच्यासोबत शेअर झाल, म्हणजे ज्याच्यासोबत जे घडलेलं आहे अनुभव, भूताचे किस्से, तर ते आपल्या चॅनलवरती येऊन अनुभव सांगणार आहेत. कशी वाटली आयडिया? तुम्हाला सुद्धा आवडेल, कारण रोमांचकारी अ, कथा असणार आहेत. अनेक किस्से हे स्वतःसोबत घडलेले असणार. माझ्यासोबत सुद्धा एक किस्सा घडला होता, तो मी न सांगता दर्शन म्हणजे माझा भाऊ तो छान पद्धतीनं सांगणार आहे जो काय घडला होता. म्हणजे असं नाही आपण भूताच्या अ, हे पसरवत, अंधश्रद्धा पसरवत आहे, तर जो नेमका काय किस्सा घडला होता तो तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये अ, कळेलच. तर तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हाला अ, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे सुद्धा जर असे काही किस्से असतील तर नक्कीच आपल्याला कळवा. आणि अ, माझ्या इथे ना खाली एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती व्हॉट्सअपसुद्धा करू शकता की माझ्याकडे असा भतनाट किस्सा आहे. तुम्ही डायरेक्ट आपल्या चॅनलवरती सुद्धा येऊ शकता. आपण डायरेक्ट तुमचा पॉडकास्ट म्हणजे तुमची शूट करणार आहोत आणि अ, ते लोकांसमोर सादर करणार आहोत. तर कशी वाटली आयडिया ते नक्की कळवा. चला, बाय बाय, टेक केअर.